हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. मी तुझा अभ्यास बघा कसला भारी चाललाय. आवर आवरली पटापट दाखव. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? वन टू आणि इकडे सिक्सची प्रॅक्टिस केले आणि इथे सिक्सपर्यंत नंबर लिहायचे आहेत. तर मी तो आमचा आता कंप्लीट करणार आहे फटाफट.
एक
हां, होमवर्क केलं. हे किती आहे?
एक हे टू फाय सिक्स
वन. हे हे थ्री हे हे हे
सिक्स. Bye bye.
अर्धा तास झाला मी तुला मी घेऊन बसले, त्याच्यात त्याचं फक्त टूचे फक्त चार नंबर लिहून झालेत.
मी बाहेर जातो.
पेन्सिल कुठे ठेवली बघा. मी तुझ्या क्लासला अजून सुट्टी पडलेली नाही आहे, शाळेला सुट्टी पडली आहे. याचा क्लासचा होमवर्क करून घ्यायचा आहे. त्याचे नाटक.
शाळेत सुट्टी आहे.
पेन्सिल बघा. असं कोण अभ्यास करता? हां, आवरचा लवकर. मी तुला फिरायला घेऊनच नाही जाणार. मी तुझा बड्डेच नाही करायचा.
Happy birthday.
Birthday करायचाच नाही तुझा.
Happy birthday.
फक्त विषय टाळाटाळ करायचा असतो.
Bye bye.
Timepass बघा मी तुझा टाइमपास.
Bye bye.
<laughs> मी तुला आता सुट्टी पडली ना, तर त्याला गावाला जायचंय. त्याला गावचे वे वेड लागले, वेग लागले आहे ना. हसतोय बघा कसा. पण आहे ना, खरं तर मी तुने अभ्यास सगळा कंप्लीट केला नाही तर मी त्याला गावाला अजिबात सोडणार नाही आहे. आहे की नाही गं?
नाही जातो.
नाही जायचं गावाला.
जातो.
सुट्टी पडते कधी आणि हा गावाला जातोय कधी, असं याचं नाटक चालू असतं. पप्पा सुट्टी पडली, गावाला चला, गावाला चला. <laughs> आवर लवकर. चला तर मग आम्ही आता फटाफट मी तुझा अभ्यास करून घेतो आणि मला करंजी पण बनवायची आहे.
Bye bye.
पण याचा टाइमपास बघा कसं चाललाय. मी एकदा कामाला लागले ना दुसऱ्या, की ह्या अभ्यास अजिबात करणार नाही, मला माहीत आहे. हे बघा इथे नख पण लागले. दाखव कुठे लागलं. इथे नख लागले शाण्याच्या. नुसता काही ना काहीतरी चाळा करत बसतो. जरासं लक्ष दिलं नाही ना त्या दुसरंच काहीतरी काढून बसणार.
I I like
मी तिकडे बघ मी तू. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटूया थोड्या वेळानंतर.
Bye bye.
मी तू किती नाटक करणार आहेस सांग. अभ्यास केल्यावरती डोळ्यात डोळ्यावर हात येतो आहे का नाही? झोप येते. अजून काय काय होतं? आता दिवाळीची सुट्टीच पडणार आहे, मग अभ्यास जास्त करायला नाही लागणार आहे. ॲक्टिंग जास्त करू नको, आवर चल लवकर, मला काम आहेत. आवरणार आहे.
नाही आगं. आया आया.
मी तर तू गुड बॉय आहेस ना? नाही आहे, एकदम बॅड बॉय आहेस तू.
नाही.
मग आवर, टीचरांना सांगणार. तर मी तुझा अभ्यास घेत घेत मी खोबरं किसून घेतला, त्याचा अभ्यास घेतला. दुपारभर तर त्याच्यातच गेली. जेवण वगैरे झालं आणि म्हटलं करंजीचं सारण बनवून घ्यावं. त्याच्यासाठी मी दोन वाटी खोबरं किसून घेतलं, तर त्याचं वाटीच्या मापाने पण दोन वाटीच खोबरं भरलं. ते दोन वाटी खोबरं घेतलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकला, बारीक रवा, आणि त्याच्यामध्ये अडीच वाटी पिठी साखर घातली, जायफळ किसून घातलं, वेलची पावडर टाकली, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार ऑइल फ्राय म्हणजे घीमध्ये फ्राय करून टाकले आणि खसखस टाकले. तर हे सगळं आता साम मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं. एकजीव चांगलं करून झालं की आपलं करंजीसाठी सारण तयार होईल. आपलं करंजीचं सारण तर तयार झालं, तर आता आपण कणिक तर इथे मी घेते एक वाटी बारीक रवा. तर याच वाटीच्या अंदाजाने आपल्याला घ्यायचं आहे दोन वाटी मैदा. इथे अर्धी वाटी तूप घेतले, हे आपण गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं म्हणजे तुपाचं मोहन आपल्याला ह्याला करायचं आहे. इथे अर्धी वाटी तूप घेतले आणि याच्यामध्ये आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. आता हे चांगलं एकजीव करून घेऊयात आणि हे जे आपण तूप गरम केलेलं आहे ना ते टाकून घेऊया. थोडं कोमट कोमट असतानाच मळायला घ्यायचं.
घेऊया. त्याला वरून आहे ना असं थोडंसं पाण्याचा हात लावून घेऊया. म्हणजे आता हे पीठ मळलंय ना ते दहा ते पंधरा मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. ते भिजला तर इथे आप-, इथे आपलं पीठ पण चांगलं भिजलंय बघा, छान एकजीव झालंय. हे बघा, जास्त कडक पण नाहीये आणि जास्त सॉफ्ट पण नाही, असे मीडियममध्ये झालंय. रवा चांगला भिजला गेलाय. आता ह्याला जी आपली तुपाची वाटी होती ना ते जरासं तूप आपण ह्याला जरासं लावून घेऊ. त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया करंजीसाठी. रावरी करेपर्यंत म्हणजे ह्याची तयारी करेपर्यंत जेवण वगैरे होईपर्यंत बराच उशीर झाला आहे. संध्याकाळचं पण जेवण करायचं आहे, त्याच्यामुळे मी आता काही याच्यावरती एक्सपेरिमेंट करणार नाही आहे. डायरेक्टली आपला आपला रेग्युलरवाला करंजाच करणार आहे. आणि उद्या पण धनत्रयोदशी आहे, त्याच्यासाठी नैवेद्याला तर पाहिजेतच, म्हणून जेवढं होईल तेवढं आपला फास्टमध्ये करते. आता हे आहेत ना असे उघडे ठेवायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतात. झाकून ठेवायचे आणि जेवढे आपल्याला लागतील ना तेवढेच त्यातले काढून काढून घ्यायचे. तर इथे बघा मी आता करंजा करायला सुरुवात करते. इथे मैदा घेतला थोडासा मी, जेवढी होईल तेवढी पातळसर अशी घ्यायची आपल्याला लाटून पुरी, किंवा याची एक अशी मोठी चपाती करून ती पण आपण करू शकतो. आता याच्यामध्ये चमचाभर असं सारण भरायचं आणि कडांना असं थोडंसं पाणी लावायचं. पाण्याऐवजी दूध पण लावू शकता.
आणि या फिरकीच्या साह्याने त्याला काढून घ्यायच्या. तर इथे बघा आपली करंजी तयार झाली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या कर करंज्या करून घेणार आहे आणि नंतरला ऑइल फ्राय करणार आहे. चला तर मग बाकीच्या पण मी करंज्या करून घेते. फक्त इथे ना साईडला असा आपण हात ठेवायचा, जेणेकरून आहे ना हे सारण आपलं बाहेर जात नाही आणि थोडं थोडं सारण असं भरून घ्यायचं. छान असं कोटिंग करायचं. अजिबात ओपन पण होत नाहीये. आणि हे बघा किती छान असे आले करंजी पण. बघा मी ह्या करंज्या अशा बनवून घेतल्यात. इथे कढई गरम करायला ठेवले. आता तेल टाकले, तेल गरम थोडं होऊ देऊयात आणि आपल्या करंज्या फटाफट अशा तळून घेऊयात, म्हणजे मंद गॅसवरतीच. पहिले इथे तेल थोडं गरम झालंय, त्याच्यासाठी बघा इथे मी पुरी बनवले, शेवटचे पीठ राहिलेलं त्याचं बघूयात टाकून. मितू एक एक करंजी सोडूया. करंज्या आपल्या मनाने पलटी होत आहेत बघा.
करायचं नाही, आपण चमच्याने हलवायचं नाही, मधोमधच पलटी करायची, नाही तर कडा ओपन होतात. थोडासा कलर असा गोल्डन असा आला ना की आपण काढून घेऊया. तर इथे करंजा आपण काढून घेऊयात. कलर छान चेंज झाले आणि छोटे छोटे फोड पण आलेत, जेणेकरून आपलं पीठ व्यवस्थित बसलंय, परफेक्ट मापात झालंय. याच्याने जसे असे फोड येतात ना छोटे छोटे, तर कुर करंजा अजून असे कुरकुरीत होते. तर ही जी आपण पुरी बनवलेली ना कणकेची जी राहिलेली ती, त्याला आमच्या इकडे ना सजुऱ्या बोलतात. आता म्हणजे सगळ्यांकडे अशी वेगळी वेगळी पद्धत असेल, तर ह्या यांची आहे ना आमच्या इकडे लग्नामध्ये दुरडे देतात, तेव्हा अशा सजुऱ्या बनवतात. आता माझं थोडंसं सारण राहिलं आहे, त्याचं मी तुम्हाला एकदा बनवून दाखवेन. तर या करंजा पण बघा कसला मस्त दिसत आहेत, कलर पण खूप छान आला आहे. तर आता ह्या सगळ्या करंजा मी तळून घेते आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटते.
वाव, हे खोल बॉक्स खोल.
बॉक्स भारी आहे हो,
इथं खोल, इथं
खाली बघ, घे मांडीवर घे जरा. वाव छान आहे है ना,
दाखवायला. बघू, दाखव काय.
दाखवा
वाव, हे काय आहे? अरे वा, हे काहीतरी आहे.
क्या है इसमें.
वाव, लक्ष्मी, महालक्ष्मी.
बापरे, सिल्वर कॉईन वाटतं, सिल्वर कॉईन वाटतं.
हम्म? हम्म.
Look.
खोलू काय?
खुला
दिले गिफ्ट ऑल पॅकेजिंग कंपनीतनं.
दाखव मी तो काय काय.
खोलू का हो? खोलतो.
बापरे छान
सिल्वर कॉईन आहे.
छोटंसं असं लक्ष्मी देवींचं, सरस्वती, महालक्ष्मी. छान आहे रे मित्र. दाखव अजून काय
हो, काय काय दाखव. वाव, मस्त आहे. ते काय दुसरं काय?
काय ह्याच्यामध्ये? काजू,
तर काय? वाव, बदाम.
बदाम.
Thank you,
Happy Diwali
thank you बोल अंकलला, thank you बोल uncle, thank you.
सांगा.
Pearl packaging Gujarat, Surat.
कोणी दिले? सुरतवरनं गिफ्ट आले.
हम्म, सुरत.
बॉक्स भारी आहे, मला जाम आवडलं.
हम्म.
हे बघा,
हे सुरतनं आणले बघ.
छोटे छोटे
लाइटिंग ही वरच्यांना द्यायची.
छोटे छोटे आकाश कंदील आहेत. आणि हे हे पण मस्त आहेत. हे प्लास्टिकचे आहेत, प्लास्टिकचे आकाश कंदील आहेत.
हे दोनच आणले ताई.
किती सांगितलं? ते लाइटिंग आणले, चेक करायचं चाललंय. दाखवा बरं इकडे जरा, हलते का? वा, मस्त आहे. आणि हे बघा, हिने घेतलंय ते काढत आकाश कंदील.
हे एक आहे.
छोटे छोटे आकाश कंदील आणले. आकाश कंदील आहे छोटावाला. हे बघ, हे असं लावायचं असतं, छान वाटतं.
हे बघ,
तर आज बघा दिवाळीचा पहिलाच दिवस आहे आणि आमच्या घरी लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. हे बघा, वाव, किती दिवसाने दिवसापासून मला हे आणायचं होतं ते छोट्या वेली. इतर वेळेस पण डेकोरेशनसाठी छान येते. मी तर तू काय करतोय बघा, सगळं मिटून इकडे काढून टाकलंय आकाश कंदील.
कुठं लावायचे? काय ग? कुठं लावायचं?
ते या वेली लावायच्या चालल्यात. मी त्याचा ओरडा खायचा चाललाय.
देवाला बारका टेबल आण. झालं काय बोल.
दे.
छान वाटते की जास्त झगमग न जास्त झगमग नको.
चांगली वाटलं, खालचं चांगले वाटलं.
मस्त.
तिकडे पण गेलं ना, त्यामुळे अजून अजून दोन आहेत.
आणि बघा काय पसारा घालून ठेवले अख्ख्या घरभर आणि बसलाय निवांत टी व्ही बघत आणि बॉक्सची मस्ती करत बसले आहे की नाही? हां, कामं राहिली साईडला तुझीच, भलतीच कामं चाललेत ना.
बघ कशी झाली.
दहा वाजले, अजून जेवायचं आम्हाला. भारी वाटते बघा, तरी विंडो बंद आहे. हे बघा,
ते कंदील कुठं लावलं
छान वाटतंय. अजून आकाश कंदील लावायचे.
नाही. ते हे आणलं होतं ना मी डबल स्टिक वाले.
भरपूर कष्टाने असा आकाश कंदील तयार झालेला आहे.
चांगलं वाटलं खाली.
सोसायटीचा आकाश कंदील आहे, मस्त वाटतं. पेपरच आहे त्यामुळे छान वाटतं.
हम्म.
तर छान अशा खमंग खुसखुशीत अशा आपल्या करंज्या तयार झाल्यात आणि आम्ही दोघांनी मिळून खूप छान असं डेकोरेशन पण केलं. चल चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन.